महादेव महाराजा,
हां
होय महाराजा.
इथल्या ठिकाणदार महाराजा.
हां आणि basically this is the office. Okay, so इथे आता मस्तपैकी छानपैकी बसू शकतो.
मी खोली घेईपर्यंत काय लग्नाचं बोलू नका, समजलं?
पप्पा लव्ह स्टोरी सांगतात त्यांची.
निवडून येऊ देत नाही येऊ देत, समजलं?
बाळासाहेबांच्या शिवसेनेतच राहणार.
शिवसेनेतच राहणार.
नमस्कार, माझं नाव Pragat Loke
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आणि आज आपल्या ऑफिसचा पहिला दिवस आहे. ओके, आपण नवीन ऑफिस घेतलं आहे गोरेगाव ईस्टला, ओबेरॉय मॉलच्या समोरच ना एक्सप्रेस झोन म्हणून एक कमर्शियल मॉल आहे, तर त्याच्यामध्ये आपलं ऑफिस असणार आहे आता. आणि मला असं वाटतं it's look like तोच आपला परमनंट ॲड्रेस असेल. ओके, सो आता मी आहे, इकडे पप्पा आहेत, इकडे प्रेरणा आहे आणि तिकडे मागे ज्योती आहे.
मी आधी ना
ज्योती फोनवरती बिझी आहे as usual. Okay, so call चालू आहेत.
मी तुम्हाला सांगते, मी कळवते. मी मला फक्त
ओके, आणि आई गेली आहे गावाला, कारण दत्त जयंती आहे.
मी व्हॉट्सअप हां
तर दत्त जयंतीनिमित्त म्हणजे ती फाटक आहे, तर फाटकांच्या तिकडे मोठा उत्सव असतो दत्त जयंतीचा, तर मामा वगैरे आले आहेत, तर आई गेली आहे गावाला आता. सो सध्या मी, पप्पा, प्रेरणा आणि ज्योती निघालो आहे गोरेगावच्या ऑफिसला. तर चला निघूया. आलेलो आपण आपल्या नवीन ऑफिसमध्ये आणि पूजा चालू आहे. ओके, सो आता प्रेरणाने माझी टेस्ट केली आहे. का काड्यापेटीमध्ये फक्त ना दोनच काड्या आहेत. आता याच्यामध्ये
it's okay, आपल्याकडे डीमार्ट खालीच आहे.
आणि एकदम पप्पांच्या हातातच देऊया.
उदबत्ती नेहमी अशी चालायची, मग पटकन दगड हे होते.
हां, कळलं तुम्हाला सगळ्यांना?
ते करा, त्या हाताने करा.
हां, सो प्रेरणा कॅमेऱ्याच्या मागे आहे, ज्योती तिकडे आहे. ज्योती, कसं वाटलं ऑफिस? ज्योती पहिल्यांदाच आली आहे.
खूप छान.
हां
हो, आवडलं मला. मी इथेच आहे आता.
हां, <laughs> ज्योतीला अजून बाकीच्या सगळ्या गोष्टी दाखवायच्या आहेत. बाबा गाणं गाणं काहीतरी एक चांगलं.
हम्म.
हां बोला.
महादेव महाराजा,
हां
होय महाराजा.
इथल्या ठिकाणदार महाराजा, गजानन महाराजा, हे ऑफिस घेतलेलं आहे.
हां हां हां
त्या ऑफिसमध्ये काम व्यवस्थित होऊ देत आणि भरभराटीत होऊ देत मिळते.
हां होय महाराज.
होय महाराजा.
Yes yes yes
sweet ठेवलं देवाजवळ Pragat.
yes yes sweet ठेवून झालेलं आहे. सो इकडे पप्पा आहेत अगरबत्ती घेऊन, इकडे हे. आणि basically this is the office. Okay, so इथे आता मस्तपैकी छानपैकी बसू शकतो. वायफाय आहे छानपैकी, इथे मस्तपैकी सिटिंग अरेंजमेंट आहे, खाली स्टोरेज आहे. ओके, त्यानंतर इकडे भरपूर चेअर्स आहेत आणि इकडे पण एक सिटिंग अरेंजमेंट आहे. ओके, सो इथे बसू शकतो. इथे डॉक्युमेंट्स ठेवायला वगैरे पण सगळं सामान वगैरे आहे. चांगली गोष्ट म्हणजे याच्यामध्ये ऑफिसमध्ये आहे बघा, जर उद्या मीटिंग करायची झाली तर इथे असं छान पार्टिशन आहे. हे असं पार्टिशन केलं की हे बंद झालं. ओके, सो आतमध्ये मग मीटिंग्स करू शकतो आणि इथे बसायला पण जागा आहे. इथे पण आम्ही विचार करतो आहे, म्हणजे आमचं जे छोटं टेबल आहे ना ते इथे आम्हाला आणून ठेवता येईल. ओके, सो let see, चेअरच chair झालं.
पप्पांनी आयडिया लावली आहे अगरबत्ती लॉकमध्ये.
काय लावले, काय केले पप्पाने? हा, जेव्हा लॉकमध्ये लावले पप्पाने, वेगळं डोकं लावलेलं आहे, खतरनाक वाला.
डोके मास्टर आहेत ते.
लोके मास्टर आहे. मस्तपैकी ए सी आहे. ओके, छान. बसा तिकडेच बसा तुम्ही आता समोर. जो त्या खुर्चीवर बसणार आज तो दहा हजार रुपये देणार.
हे हा काय दहा हजार कमवायचे असे तो खुर्चीवर बसवणार.
अरे मग ही प ही सुरुवात झाली दहा हजार कमवायची. जो खुर्चीवर बसेल तो दहा हजार. पोनी झाली आपली यायला.
माझ्या खिशात माझे.
हे काय माझ्या खिशात माझे पैसे.
हां, तुझ्या कशात?
हम्म, माझा हक्क आहे त्याच्यावर.
ओके,
हे अकराशे हे अकराशे आहेत.
चालेल.
अकराशे आहेत. हां, ठीक आहे, अकराशे आहेत. ओके, सो आज अ, ज्योतीचे बाकीचे स्टाफ नाही आलेत. ओके, सो आज ते तिकडच्याच ऑफिसमध्ये आहेत, शिफ्टिंग चालू आहे. ओके, येतील सगळे इकडे.
हळूहळू येतील सगळे इथेच. हम्म.
छान वाटतं ना हे उलटं, एकदम फ्रेश एकदम.
छान वाटतं. थोडासा फ्रेश कॉर्पोरेट.
आता ज्योतीला सगळं दाखवायचं आहे. वॉशरूम तर ज्योतीने बघितलं आहे, नीट अँड क्लीन आहेत एकदम.
हा. हो.
ओके, तर ते सगळ्यात चांगली गोष्ट आहे. आणि आम्हाला पार्किंग पण आहे या ऑफिसला एक.
कॅफेटेरिया. हम्म.
ओके, सो ते एक छान आहे, म्हणजे आम्हाला कोणीकडे व्हिजिटर आला तर टेन्शन नाही. आणि मेन म्हणजे मेट्रोच्या एकदम बाजूला चालत.
बाजूला आहे. चालत येणार मी.
<laughs> ओके, छानपैकी कॉम्पॅक्ट ऑफिस.
सर, आम्हाला काजू कतरी द्या.
हम्म.
येस, काजू कतरी आणलेली आहे.
कधीपासून डोळा त्याच्यावर आहे.
वाटा
ओके,
तेच ना.
सगळ्यांना वाटा.
पप्पांना द्या ते.
अरे बापरे, एवढी घेताय?
हो.
खाऊ दे, खाऊ दे, आज खुशी का दिन.
अरे वाय, इतना नाही.
खाऊ दे.
दोन घ्या.
अरे दोन घ्या तुम्ही, तीन घेतलात बाप्पा.
दोनच घेतले. नाही, दोन आहेत.
नाही, दोन आहे.
ते ठेवलं,
हां
ते तोच दाखवला तसाच.
हे ते ठेवलं.
हां, ठेवलं दहा प्रसाद.
आज आज ठेवलं नाही, पाणी सोडलं.
हां,
त्याने फक्त बॉक्स असा देवाला दाखवून हे केला.
दाखवला देवाला.
हां, तीन वेळा.
अरे ओलं होईल.
<laughs> अरे थोडसच घे,
अरे थोडं थोडं थेंब थेंब.
दोन तीन.
तेच तेच हे कर.
सो बघा ज्योतीची मांजरं बघा, मांजराची पिल्लं कशी झाली आहेत बघा. आता डोळे उघडायला लागले ना ज्योती?
हो,
हम्म, उघडायला लागले.
हे बघा. तो प्रेरणाची तर भरपूर इच्छा आहे.
नाही, पण मी बोलले नको.
नको बोलली आहे ज्योती, एका वेळी एकच पिल्लू सांभाळ.
हो. ते पिल्लू.
हो, ते पण आहे.
ते पण आहे. ओके,
हे पिल्लू उड्या उड्या मारणार आहे खूप.
खूप उड्या मारणार आहे याला.
मी ते सहा महिन्यांनी उड्या मारणार आहे.
येस, सो मला असं वाटतं पप्पा पण आता इथे येऊन बसतील सोसायटीचं काम करत.
नाही, इकडे गाडी आलं.
नाही नाही,
नाही, इथे नाही.
सोसायटीचं ऑफिस आहे.
सोसायटीचं ऑफिस आहे. हा बरोबर, त्यांचं सोसायटीचं ऑफिस माहीत आहे त्यांचं.
तुमचं सेपरेट ऑफिस आहे ना, ते कशाला आपल्या ऑफिसला येतील.
हां,
हां तेच. येस,
आहे, कपाट आहे.
कपाट आहे आमच्याकडे पण कपाट आहे.
आमच्याकडे कपाटच कपाट आहेत.
हे नाही, गो गोदरेजचं आहे. स्टील नाही,
गो- गोदरेज
चल, ही तुमची कसली आहे?
तुम्ही द्याल ना आम्हाला गिफ्ट गोदरेजचं कपाट.
आहे ना कपाट,
काय
हम्म.
जादा आहे माझ्याकडे.
जादा आहे? हां, डेव्हलपर बोलला त्यांना. आठ कपाट आहेत, आठ कपाट पाहिजे तेवढे घ्या.
त्या सांगायच्या, अरे पोरगी तुमच्या गावालीच आहे, चांगली आहे. दोन तीन, एक मोरेबाई होती, एक कामतबाई होती, त्या सगळ्या माझ्या मागे लागल्या.
मग तुम्ही फाटक बाईंना पकडला.
मी म्हटलं मला खोली नाही आहे, समजलं.
हम्म. हळू.
मी खोली घेईपर्यंत काय लग्नाचं बोलू नका,
पप्पा लव्ह स्टोरी सांगतात त्यांची.
हम्म.
समजलं. नंतर मी वरळीवरून गोरेगावला गेलो. दोन वर्षांनी खोली घेतली, समजलं. आधी मोठ्या भावाला लग्न केलं, त्याला विचारलं तुझं लग्न झाल्याशिवाय मी लग्न करू शकत नाही, कारण मला मला घाई झाली आहे, मला घाई झाली आहे.
हम्म. त्याशिवाय फाटक बाई काय घरात येणार नाही.
ऐकलं काय? मग मोठ्या भावाला सांगितलं, पण तो माझ्याजवळ पैसे नाही, मी लग्नच करणार नाही.
आता मोठ्या काकांची लव्ह स्टोरी चालू झाली.
तो मोठा आणि लालबागचं कुठं ते हॉटेल
हां,
हम्म.
त्या हॉटेलच्या टेरेसवर लग्न ठेवलं. निम्मे निम्मे खर्च करायचा ठरला. आणि मला सांगतो, नाही नाही मी सगळा खर्च करणार, तू कर खर्च, पण मधला हॉलचा खर्च मधला मी निम्मे देणार. मी पैसे घेऊन गेलो ठाण्याला. तो
बेसिकली मोठी स्टोरी आहे. ओके, तर स्टोरी संपत नाही, तुम्हाला माहिती आहे आला. तर बेसिकली आई आहे ना, आई पण टीचर, पप्पा पण टीचर. तर पप्पा कुठच्या शाळेत होतात पप्पा तुम्ही?
आणि मग हा शिवडी
प्रबोधनकर ठाकरे
शिवडी.
स्टेशन, शिवडी स्टेशन
शिवडी स्टेशनच्या शाळेमध्ये होते पप्पा. ओके, तर तिकडे
नाव नंतर नाव त्याचं प्रबोधनकार ठाकरे ठेवण्यात आलं.
नंतर नाव प्रबोधनकर ठाकरे ठेवण्यात आलं. तर त्याच्यामध्ये हा आई काही महिने तिकडे शिक्षिका म्हणून आली.
प्रबोधनकार ठाकरेंचं नाव ठेवण्यात आलं. हां,
ओके, आणि तर ती पण गावची होती. ओके, ती पण फाटक होती, पप्पा लोके होते. शाळेतल्या सगळ्या बायका पप्पांना बोलत होत्या कर हिच्याशी लग्न कर, पण पप्पांकडे त्यावेळी रूम नव्हती. ओके, पण त्यावेळी तुम्ही भाड्याने राहायचात की पेईंग गेस्ट राहायचात?
पेईंग गेस्ट वरळी बीडी चाळ पासष्ट बत्तीस हां, पासष्ट बत्तीस बिल्डिंग चाळ आणि खोली नंबर.
कुठे? पासष्ट बत्तीस. बघा त्यांचा रूम नंबर लक्षात आहे. हां हां
आणि तिथं त्यांची चार मुलं, समजलं, आम्ही दोघं आणि पोसम नावाचा माझा एक मित्र होता, त्यांचाच नातेवाईक सांभाळायचा, त्यांचा एक पुतण्या होता.
हां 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 हां
जवळजवळ सात आठ दहा माणसं, त्यांची दोन मुली, समजलं, मंगल आणि दुसरे नाव नाही घेत, विसरलो.
हां हां
तर अशी एक एवढ्याशा दहा बाय चौदाच्या खोली रूममध्ये आम्ही गोरेगावला जसे राहत होतो की नाही, नाना काका पण राहायचे होते गोरेगावला, सुरेखा आत्या राहायची, शारदा आत्या राहायची, समज त्यांची सगळ्यांची लग्न तिथं केली त्या रूमवर, समजलं.
रूममध्ये एवढं सगळेजण राहायचे बीडीडी चाळीमध्ये. हां, आणि आत्या. हां हां हां. म्हणजे बीडीडी चाळीमध्ये ते आधी पेईंग गेस्ट म्हणून राहायचे, नंतर ते गोरेगावला, आता आपण जिथे सुभाष नगरला ते पहिल्यांदा भाड्याने राहायला आलात ना?
नंतर त्यांनी सुभाष नगर.
पहिलं भाड्याने आलं.
किती? एकोणीसशे
आता साल पटकन विचारू नको.
अठ्ठ्याहत्तर साली,
अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशीच्या आल्या.
जोर लगाव, जोर लगाव.
अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशीला आले. आणि मग आई बरोबर लग्न करण्यासाठी त्यांना रो तीच खोली त्यांनी विकत घेतली एकोणीसशे एक्क्याऐंशी साली.
तीच खोली.
आता ती खोली एका भैयाची होती, टिंबल कचई असं नाव होतं त्या भैयाचं, तो असेल की नसेल माहिती नाही.
हां, टिंबल कचे नाव सगळे लक्षात आहे त्यांच्या अजून. हां हां
मग ती खोली घेतली आणि खोली नावावर करण्यासाठी कलेक्टरकडे कागदपत्र माझ्याकडे आहेत, मी स्वतः गेलो.
हां हां.
ते एवढी कलेक्टरकडे गेल्याशिवाय रजिस्ट्रेशन होत नव्हतं, ती नावावर करून घेतली आणि नंतर ती सोसायटी केली मी.
हम्म. सोसायटी फॉर्म केली त्यांनी, त्याच्यापासून ते सोसायटीचे सेक्रेटरी आहेत त्या.
हां, फॉर्म केली. सेक्रेटरी अजूनपर्यंत आहे, पस्तीस वर्ष झाली.
हां, पस्तीस वर्ष झाली सोसायटीचे सेक्रेटरी आहेत.
पण आता ती सोसायटी पूर्ण फॉर्म झाल्यावर ती आता त्यांच्या खोल्या ताब्यात द्यायच्या आणि आपण गोरेगावला यायचं, पश्चिमेलातून पश्चिमेवरून पूर्वेकडे, म्हणजे दहिसरवरून.
हां हां. येस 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 <laughs> कळलं तुम्हाला पूर्वेला यायचं. सो त्यांचं अजून एक मेजर काम बाकी आहे.
हो,
ओके, सो त्यांचे जे सगळे टेनंट आहेत, सदुसष्ट लोक आहेत ना?
अडुसष्ट.
अडुसष्ट लोक. ओके, तर त्या सगळ्यांना
आणि बिल्डरने विकले आहेत आणखी काही लोकांना.
ना ते नका सांगू आता ते. बिल्डर तर बिल्डरकडे आपल्या अडुसष्ट लोकांना रूम मिळाल्याशी मतलब आहे. तर ते आता एक दोन महिन्यामध्ये काम होऊन जाईल असं वाटतं आता.
हो.
कारण की ते झालं की पप्पा मोकळे झाले रिस्पॉन्सिबिलिटीतून.
आणि मी मी दहिसरची खोली माझ्या आईने, म्हणजे तुझ्या आईने लोन काढून घेतली.
हम्म. हां, म्हणजे माझ्या आईने घेतली ना ते, तुम्ही नाही घेतलात त्याच्यामध्ये.
तर आई आईने लोन काढलं. आता बाकीचा खर्च मी करायचो की नाही, पण आईच्या नावावर
हो हो, पण घेतली ना त्यांनी.
<laughs> घेतली, आईने घेतली ना, बघितलं याला.
बघितलं.
ज्या त्याच्या पगारातून पैसे जाते. म्युन्सिपाल्टीचं लोन होतं, सहा टक्केचा लोन होतं, फक्त सहा टक्के.
हां, सहा टक्क्यात लोन होतं. मोठ्या स्टोरीज आहेत. सो दहिसरला पंचवीस वर्ष झाली.
समजलं?
तुम्हाला कळलं की एकोणीसशे ऐंशी साली पण तीच परिस्थिती होती, आता पण तीच परिस्थिती आहे.
हां.
ओके, जर तुमच्याकडे रूम नाही तर तुमचं लग्न होणार नाही.
आता
ओके, समजून जा.
खरंय.
प्रगत प्रगत तू तुला आठवणार नाही,
हां हां हां
कसं आठवलं?
तू चार वर्षाचा होतास
याचा पण
हां
तेव्हा तेव्हा आम्ही भूमिपूजन केलं, तुला
जन्म होतो तरी केला आम्ही.
हां होता माझा.
तिथं घेऊन जाऊन, समजलं?
हां हां
तिथं घेऊन त्या जागेचं भूमिपूजन केलं होतं.
हां हां ते मला आठवतं.
कोणतं? हां,
दहिसरच्या फ्लॅटचं सांगतायत, तर ते पण एक मोठी स्टोरी आहे. आता या स्टोऱ्या संपणार नाहीत.
ह्या सगळ्या स्टोरीमध्ये मेन स्टोरी राहिली, फाटकबाई भेटल्या कशा.
ओके, फाटक बाई भेटल्या
फाटकबाई भेटल्यावर नाटक झालं.
झालं बाबा. तुम्ही तुम्ही ठरवलं की फाटकबाईंबरोबर की
म्हणून तर एक्क्याऐंशी साली.
फाटकबाईंच्या आईने ठरवलं.
हा फाटकबाईंच्या म्हणजे माझ्या आजीने ठरवला.
त्याला सांगितलं, माझा मित्र समजलं, अनिल फाटक, आता तो वारला दुसऱ्या दिवशी, म्हणजे दुसऱ्या वर्षीच वारला तो, त्याच्या का कावीळच्या साथीमध्ये.
फाटकबाई म्हणजे माझी आई. ओके, तुमचा मित्र कोण? हां हां हां
आता त्याच्या पुतण्याने त्या अनिलचंच नाव ठेवलं आहे, अनिलचं, अनिल असं नाव.
हां हां
तो दहिसरलाच राहतो, समजलं?
हां
आणि गंमत अशी, आई मग लग्न ठरवलं कसं, ते सासूने माझ्या ठरवलं, हा पोरगा चांगला आहे, तू याच्याबरोबर लग्न कर म्हणून सांगितलं, समजलं?
हां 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 हे नेहमी सासूच ठरवतात वाटतं याला. हा प्रेरणा, मला पण असंच वाटतं याला.
हो.
सासूंकडेच ऑथॉरिटी असते लग्न ठरवण्याची. तर स्त्री प्रधानच आहे, पुरुष प्रधान नाही, असं पप्पांचं म्हणणं आहे.
स्त्री प्रधानच आहे खरी म्हणजे. हां हां.
ओके, आणि शेवटी कसं आहे बघा, म्हणजे तुम्हाला कळलं ना, तुम्हाला जर एखाद्या मुलीशी लग्न करायचं असेल तर तुम सासूला पटवा.
तुम्हाला सास
सासूला पटवलं की तुमचं लग्न होणार.
त्यांनी तेच केलं.
सो हा त्याचा मतितार्थ आहे. ओके, कळलं? म्हणजे रूम तर पाहिजेच, चाळीमध्ये घ्या तरी ठीक आहे. तर पप्पाने त्यावेळी चाळीमध्ये घेतली, बजेट नव्हतं.
आणि हा,
ओके, पण रूम घ्या. ओके, फ्लॅट नाही घेता आला तरी, आणि सासूला पटवा.
बजेट तेव्हा पण किती महागच होती
ओके,
तेव्हा घर घेणं म्हणजे
ना, ते मोठी मोठी.
येस येस येस.
मोठी गोष्ट.
त्यावेळी पण त्यावेळी पैशाला म्हणजे पगार किती होता पप्पा तुमचा एकोणीसशे एक्क्याऐंशी साली?
त्यांना पाचशे रुपये पण नव्हता.
पाचशे रुपये पण पगार नव्हता.
मी लागलो तर एकशे वीस रुपये बेसिकवर मुंबईत,
एकशे वीस रुपये बेसिकवर एकोणीसशे पंच्याहत्तर साली.
ए एकोणीसशे एकाहत्तरला.
एकाहत्तरला लागलात तुम्ही?
हां, बा एकोणीसशे अडुसष्टला खेडला लागलो, तिकडून सोडून इकडे आलो, मुंबईला आलो.
हां हां, एकोणीसशे एकाहत्तर साली बी एम सीला तुम्ही एकोणीसशे एकाहत्तर साली लागलेला?
मला एस एस सीला आणि ह्याला पण. हो, पी एम सीमध्ये
ओके ओके ओके. खूप जुन्या जुन्या गोष्टी आहेत.
अडतीस वर्ष सर्व्हिस झाली.
आता आता फक्त एवढंच राहिलं आहे की त्या बी एम सीवरून आपण आता शिवसेनेवरती येणार आहोत.
नाही नाही, तेव्हापासून तेव्हापासून बाळासाहेबांची शिवसेना मी सोडली नाही आणि
नाही. हां हां हां
आता तो परत येऊन.
सोडणार नाही, शेवटपर्यंत राहणार. निवडून येऊ दे न येऊ दे, समजलं, शिवसेनेतच राहणार.
बाळासाहेबांच्या शिवसेनेतच राहणार. हां, ओके, कळलं तुम्हाला.
आणि माझी बायको पण, तुम्ही कुठे भाजपमध्ये जा कुठे जा, माझी बायको म्हणजे रश्मी, ती पण शिवसैनिक कट्टर आहे, समजलं.
हां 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 ओके, कळलं तुम्हाला.
कारण भोयवाड्यातली पहिली शाखा भोयवाड्यातली ही त्या शाखेमध्येच्या वरच्या बाजूला ती पहिल्या माळ्यावर राहत होती, समजलं.
हां हां हां
त्यामुळे किती मारामारी झाल्या, राडा झाला तरी ती थांबणार नाही, ऐकणार नाही तुमचं.
ओके. सो पप्पा बेसिकली शिवसेनेच्या टीचर्स युनियनचे सेक्रेटरी होते, वामनराव महाडिकांबरोबर असायचे, तर त्याच्यामुळे अजूनसुद्धा त्यांचं शिवसेना प्रेम फळून येत असतं. पण आता खरी शिवसेना कोणती पप्पा? उद्धव ठाकरेंची शिवसेना की एकनाथ शिंदेची शिवसेना?
बाळासाहेबांची शिवसेना म्हणजे उद्धव उद्धव ठाकरे, उद्धव आदित्य उद्धव यांची शिवसेना.
पण आता बाळासाहेबांची शिवसेना दोघे पण नाळ होतात. हां, यांची शिवसेना. सो बघा, भला मोठा कॅफेटेरिया आहे. पण काय काय आहे, काय काय आहे मेनू?
हा, इकडे सगळं आहे. म्हणजे मला साऊथ इंडियन पण दिसतंय, आपल्या समोर ज्वारीची भाकरी पण आहे, नाचणीची भाकरी, फ्राईड राईस आहे, दाल कचोरी, सूप आहे,
बघा, ज्वारीची भाकरी, नाचणीची भाकरी, सगळं आहे. इडली बाय किलो, हां, सब कुछ आहे.
वेगवेगळे हे आहे.
हे बघा, इकडे फूड फरमाईश आहे, सँडविच वगैरे पण आहे सगळं. आणि समोर तिकडे मिसळ आहे.
व्हेज थाली पण आहे.
व्हेज थाळी कुठे आहे?
ठीक आहे, इकडे दिलं स्पेशल व्हेज थाळी.
अच्छा, हां, त्यांच्याकडे व्हेज थाळी पण मिळते. ओके.
तिकडे पण व्हेज थाळी आहे. रेशांत फूड, घरचा स्वाद.
रेशांत फूडचा पण आहे घरचा स्वाद. सो तिकडे पण आहे बरंच, म्हणजे ऑप्शन चिक्कार आहे, भरपूर मोठं आहे.
सगळं
अं, तिकडे पिझ्झा पण आहे वाटतं, मोमोज, चायनीज आणि बर्गर पण आहेत तिकडे पण आहे त्या साईडला. सो बराच मोठा कॅफेटेरिया आहे. जो मग डबा आणणार की नाही आणणार?
आणणार.
आणणार नाही.
मला नाही जमणार.
सो
सगळ्यांचे एक एक पॅम्पलेट घेऊन त्या ऑफिसमध्ये कोण आलं की मग इथून ऑर्डर करायचं.
हां, ऑर्डर करायचं. ओके, सो तसं करू शकतो. सो भरपूर चांगला मॉल आहे ॲक्च्युली. बघा, समोरच हायवे आहे. ओके, एक्सप्रेस झोन, खाली डीमार्ट आहे. सो आता आमचं फ्युचर डीमार्ट पण हेच असेल. ऑफिसचं तुम्ही बघितलात, पप्पा या स्टोरीज पण ऐकलात. असं ना कधी कधी ते बोलत बसतात ना, तेव्हा जुन्या जुन्या गोष्टी आठवायला लागतात आणि अं, भरपूर छान वाटतं असं. ओके, आई पप्पांची लव्ह स्टोरी म्हणा, जुने दिवस म्हणा, जुनी शिवसेना म्हणा. ओके, तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता प्रेरणा, पप्पा आणि जो निघालेत आता अं, घरी जायला. ओके, सो आता ज्योती जाईल ऑफिसला आपल्या कांदिवलीच्या आणि आता मी निघालो आहे सांताक्रूजला. ओके, सो सांताक्रूजला एक मीटिंग आहे. तो प्रेरणा आणि पप्पा आणि ते लोक आता उबेरने जातील घरी. सो चला, आता मी माझ्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करतो. आणि समोर इथे तुम्ही ओबेरॉय मॉल बघू शकता आणि ते मॉर्गन स्टॅनली, वेस्टिनच्या बिल्डिंग्स आणि ते जवळच कुठेतरी आपली बिल्डिंग पण आहे. बिल्डिंगचं काम पण आपल्या शांताप्रभाचं जोरात चालू आहे. सो ज्यांना पण आता one B H K, two B H K वगैरे घ्यायचं असेल, कारण आता सगळे थ्री बी एच के तर संपलेले आहेत तिथे, तर one B H K, two B H K अजूनसुद्धा may be थोडेफार अवेलेबल असतील, तर तुम्ही शांतप्रभा म्हणून टाकलात self redevelopment society Goregaon east, तर तुम्हाला मिळून जाईल जयप्रकाश नगरमध्ये. तो आता सांताक्रूजवरून निघालो आहे, संध्याकाळची वेळ आहे, म्हणजे फुल ऑन ट्रॅफिक. आता आलो आहे आपल्या इंटरनॅशनल एअरपोर्टला आणि आता जस्ट सांताक्रूजला तर खतरनाक ट्रॅफिक होता. आता थोडं जरा मोकळं झालो आणि आता प्रवास चालू झाला आहे घरच्याकडे. आता विश करतोय की यार गोरेगावला शिफ्ट झालो असतो ऑलरेडी, तर लवकर पोचलो असतो, कारण अजून दहिसर तर बरंच लांब दाखवत आहे. सो मुंबई आणि मुंबईचं ट्रॅफिक, बापरे बाप. नेटफ्लिक्स स्ट्रेंजर थिंग्स कोणी कोणी बघितला? Stranger Things five, okay, one final season, okay. म्हणजे आता एक धुरंधर पण बघायला गेला पाहिजे. अरे in cinema December five, okay, जवळ आला, आज एक तारीख आहे. सो मुंबईमध्ये फिरता फिरता सगळे लेटेस्ट अपडेट मिळून जातात. सो बघूया आता कधी किती वेळात घरी पोचतो ते. Finally home sweet home. त्या ट्रॅफिकमधल्या अथक प्रवासानंतर आता घरी आलेलो आहे आणि जेवण झालं आहे. दुपारी पप्पांबरोबर गप्पा मारत बसलेलो आणि त्यावेळी पप्पा बोलले की अबाउट पॉलिटिक्स, ओके, तर त्यांचे व्ह्यूज वगैरे. सो बघा, आज ॲज अ मुंबईकर म्हणून, ॲज अ मराठी माणूस म्हणून मला तरी असं वाटतं की ॲज अ बिझनेसमॅन म्हणून मराठी माणसाने तरी ना सध्या तरी ना सर्व पक्ष समभाव असं बिहेव केलं पाहिजे, स्पेशली पब्लिक लाईफमध्ये. ओके, तुमचं इंडिव्हिज्युअल मत काय आहे तर ते तुम्ही तिथे जेव्हा मत द्यायला जाल ना तेव्हा बटन दाबून द्या. तर बाकीच्या वेळी मात्र ना शिंदेची शिवसेना पण आपली, उद्धव ठाकरेंची शिवसेना पण आपली आणि बी जे पी पण आपली, ओके, किंवा आता राष्ट्रवादी म्हणा किंवा काँग्रेस म्हणा, सगळे पक्ष आपले. आणि या पक्षांमधले मला तर वाटतं ना बघा, जे इंडिव्हिज्युअल नेते आहेत, ओके, ज्यांच्याशी तुमचं पर्सनल रिलेशनशिप असतील, तर तुमचे जे रिलेशनशिप्स आहेत ते तसे चांगले ठेवण्याचा प्रयत्न करा, रादर दॅन कोणत्या तरी पक्षांवरून कोणत्या तरी साईड घेऊन कोणाशी तरी भांडण्याबद्दल. ओके, कारण नेत्यांचेच पक्ष जागेवरती नाही आहेत. आज ते एका पक्षात आहेत, दुसरं ते त्या पक्षात आहेत. त्यामुळे पक्षाशी लॉयल्टी असण्यापेक्षा व्यक्तींशी लॉयल्टी ठेवा आणि त्या व्यक्तीच कुठे ना कुठेतरी तुम्हाला कामाला येतील इन फ्युचरमध्ये. ओके, सो माणसा माणसांमधला जो गोडवा आहे, ओके, माणसा माणसांमधलं जे रिलेशनशिप आहेत, मराठी माणसातला आपलं, भले तो कुठच्याही पक्षामध्ये असू दे, तर ते जपणं जास्त आवश्यक आहे असं मला तरी वाटतं. <laughs> बाकी मी कोणाला मत देईन येत्या इलेक्शनमध्ये ते तर मी बटन दाबूनच कळवेन. काय म्हणतो, आज हेक्टिक दिवस होता थोडा आणि ऑफिस पण स्टार्ट झालं आहे नवीन. ओके, नवीन जबाबदाऱ्या, बरेच डोक्यावरती प्रेशर्स आहेत. ओके, I don't know, <laughs> पण कधी कधी प्रेशर अच्छा होता है, काय म्हणतात, तोपर्यंत प्रेशर येत नाही माणसावरती तोपर्यंत माणूस असा कामाला लागत नाही, असं मला तर नेहमीच वाटतं. सो ठीक आहे, प्रेशर आहे पण काम करत राहिलं पाहिजे आणि काम केलं तर यश नक्कीच मिळेल. ओके, सो बाकी भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.